राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 10वा, समास दुसरा, देहआशंकानिरूपण. या समासामध्ये श्री समर्थांनी आपल्यासमोर तीन प्रश्न उपस्थित केले आहेत. पहिला प्रश्न, विष्णू पालन करतो, रुद्र संहार करतो आणि ब्रह्मदेव निर्माण करतो असं शास्त्र सांगतं व लोक देखील म्हणतात, पण हे देव काही कुठेच आढळत नाहीत, तेव्हा ते खरे आहेत का? दुसरा प्रश्न असा आहे की या देवांनी माया केली असे म्हणावे तर ते देवच माया निर्मित आहेत, मग माया कोणी केली? मायेने माया निर्मिली म्हणावे तर दुसरी मायाच नाही. ती पंचभूतांनी केली म्हणावे तर पंचभूतांनाच मायेने निर्मिलेले आहे. परब्रह्माने माया केली म्हणावे तर त्याच्या ठिकाणी कर्तेपण नाही. शिवाय माया खरी मानली तर कर्तृत्वाचा प्रश्न येईल, नाही तर नाही. तिसरा प्रश्न असा आहे की वेदांमध्ये देवाचे व मायेचे वर्णन आहे. हे वेद आले कुठून? माणूस वेद बोलतो. माणसाचा देह कसा व कशाचा निर्माण झाला? हे देव कसे प्रकट झाले? या प्रश्नांना उत्तरे शोधायला जावे तर शास्त्रमत आणि लोकमत यामध्ये विरोध आढळतो. त्याचप्रमाणे निरनिराळ्या शास्त्रांमध्ये मतभेद दिसतो. तेव्हा शास्त्रमत सांभाळून अनुभवाला पटेल अशी उत्तरे दिली पाहिजेत. श्रोता शंका विचारतो. गेल्या समासात स्वामींनी एक विचार मांडला, तो असा की ब्रह्मा, विष्णू, महेश या देवता शरीरात आहेत, पण या तिन्ही देवतांना कोठे स्थान नाही, त्या आहेत असा अनुभव येत नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर उत्पत्ती, स्थिती, संहार घडवतात काय? याचा विचार आणि शोध केला तर तसा अनुभव येत नाही. उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव चार तोंडाचा आहे असे सांगतात, पण त्याचा कधी अनुभव येत नाही. पालन करणारा विष्णू चार हातांचा आहे असे म्हणतात, पण त्याला कधी कोणी पाहिलेला नाही, तो नुसता ऐकून माहीत आहे. महेश संहार करतो असे म्हणतात, पण त्याचा अनुभव कसा काय येतो माहीत नाही. पुराणांमध्ये शंकराच्या लिंगाचा महिमा काहीच्या बाहीच वर्णन केला आहे, तो विपरीत भासतो. या तिन्ही देवांचे प्रगटपणे रूप धारण करणे मायेच्या अलीकडचे आहे. ती मूळ माया कोणी केली हे कळले पाहिजे. मूळ माया ही खरी विश्वजननी आहे, मोठी आई आहे. तिच्यापासून गुणभोक्षिणी जन्मली. गुणभोक्षिणीपासून सत्व, रज, तम हे तीन गुण जन्मले. त्या गुणांपासून वरील तीन देव जन्मले आहेत. शास्त्र रचणारे, शास्त्रकर्ते व शास्त्र प्रमाण मानणारे सामान्य लोक देवांच्या उत्पत्तीबद्दल असे सांगतात. ते देव आहेत याविषयी काही प्रत्यक्ष अनुभव आहे काय असे विचारले तर त्यापैकी बरेच लोक आकांड तांडव करतात.
म्हणून त्यांना विचारण्याची सोय नाही. तर देवांच्या अस्तित्वाचा प्रत्यक्ष अनुभव ते लोक आणून देऊ शकत नाही. ज्याचा प्रत्यक्ष अनुभव येत नाही त्यासाठी नाना प्रयत्न करणे म्हणजे नुसती फसफाफसवी होते. समजा एखादा माणूस रोग आणि त्यावरील उपचार यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे ज्ञान नसता स्वतःला वैद्य म्हणू लागला तर त्याचा व्यवसाय म्हणजे नसती उठाठेव होते. अशा मूर्खाला सर्व लोक अडचणीत टाकतात. या देवांच्या बाबतीत असाच प्रकार होतो. येथे प्रत्यक्ष अनुभव घेऊन मग आपले निश्चित मत बनवावे. प्रत्यक्ष अनुभव नसेल तर गुरु आणि शिष्य दोघेही अज्ञानाच्या अंधारामध्येच भ्रमत राहतात. बरे, लोकांना तरी काय नावे ठेवायची? लोक म्हणतील तेच बरोबर आहे असे म्हणावे लागते. म्हणून स्वामींनी हा विषय सगळा स्पष्ट करून सांगावा. आता दुसरा प्रश्न समर्थ सविस्तरपणे मांडतात. देवांनी माया केली असे म्हणावे तर देवच मुळी मायेने निर्माण केलेले आहेत. देवांची रूपे मायामय आहेत. मायेने माया निर्माण केली असे म्हणावे तर मूळ माया एकच आहे, दोन नाहीत. पंचभूतांनी माया निर्माण केली असे म्हणावे तर मूळ मायेमध्ये पंचभूते भरून आहेत, म्हणून ते शक्य नाही. परब्रह्माने माया निर्माण केली म्हणावे तर परब्रह्मामध्ये कर्तेपण नाही. शिवाय माया जर खरी असती तर परब्रह्माकडे कर्तेपण देण्याचा प्रश्न होता. माया जर खरीच नाही तर तिला निर्माण करण्याच्या कर्तृत्वाचा प्रश्नच येत नाही. शेवटी श्रोता असे म्हणतो की हे सारे प्रश्न सुटून मनाला अनुभव येईल असे विवेचन सद्गुरूंनी कृपाळू होऊन करावे. यानंतर तिसरा प्रश्न काय तो पुढे श्री समर्थ मांडतायत. वेद शब्दमय आहेत. शब्द अक्षरांपासून बनतात. सर्व अक्षरांचे मूळ ओंकाराच्या 3.5 मात्रांमध्ये आहे, म्हणून वेद हे मात्रामय आहेत. ओंकार देहाशिवाय साकार होत नाही आणि देहावाचून देह निर्माण होत नाही. देहामध्ये नरदेह उत्तम मानतात. नरदेहामध्ये ब्राह्मण देह श्रेष्ठ मानतात. ब्राह्मण देहाला वेदांचा अधिकार आहे. असो, येथे प्रश्न असे येतात की वेद कोठून निर्माण झाले, देह कशाचे बनवले आणि देव कोणत्या रीतीने दृश्य आकाराला आले. श्रोत्यांचा तर्क असा धावू लागला, त्यांचे समाधान करणे जरूर आहे. म्हणून वक्ता म्हणाला की अगदी लक्षपूर्वक उत्तर ऐकावे. प्रश्नांच्या उत्तराची श्री समर्थ दिशा दाखवतात. प्रत्यक्ष अनुभव बघितला तर खरोखर अडचण निर्माण होते, कारण शास्त्रे जे प्रतिपादन करतात त्यांच्याशी अनुभवाचा विरोध येतो. त्यामुळे सगळाच गोंधळ होऊन शास्त्र खरे मानावे की अनुभव खरा मानावा अशी अडचण उभी राहते आणि त्यावर तर्क करीत राहिले तर निकाल लागतच नाही. पण क्षणाक्षणाने काळ मात्र फुकट जातो. लोकांची मते काय आणि शास्त्रांचे निर्णय काय नाना प्रकारचे असतात, म्हणून त्यांच्यामध्ये एक निश्चित असा सिद्धांत आढळत नाही.
त्यामुळे असे होते की शास्त्राचे प्रामाण्य सांभाळण्याचा प्रयत्न केला तर हा घोटाळा उलगडत नाही आणि हा घोटाळा उलगडण्याचा प्रयत्न केला तर शास्त्रांच्या निर्णयामध्ये एकमत आढळत नाही. आपले उत्तर असे पाहिजे की एकीकडे शास्त्रांच्या प्रामाण्याला धक्का लागू नये आणि दुसरीकडे प्रत्यक्ष अनुभवाशी त्याचा विरोध येऊ नये. आधी पूर्वपक्ष मांडावा, त्यातील दोष दाखवून तो बाजूस सारावा आणि मग आपला सिद्धांत प्रतिपादन करावा. एकच उत्तर द्यावे, पण त्याने शहाणा व अडाणी दोघांचे समाधान व्हावे. शास्त्रामध्ये पूर्वपक्ष सांगण्याची रीत आहे. पूर्वपक्ष अपुरा असतो, लटका असतो, खरा नसतो. म्हणून येथे जर पूर्वपक्ष मांडला आणि त्याचे विवेचन केले तर आम्हाला त्यात दोष देता येणार नाही. तथापि शास्त्रांचे प्रामाण्य रक्षण करून या विषयाचे कौतुकाने थोडे विवेचन करतो. श्रोत्यांनी आदराने त्याचा विचार करावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देह आशंका नाम समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.